प्रख्यात कवयित्री शैला चिमड्यालवार यांना दिल्या अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा. सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरवरून आमचे विशेष प्रतिनिधी किरण घाटे. आजपर्यंत अनेक पुरस्कारांच्या मानकरी ठरलेल्या विदर्भातील प्रख्यात ज्येष्ठ कवयित्री तथा सहज सुचल महिला व्हॉट्सअप ग्रुपच्या एक मार्गदर्शिका शैला चिमड्यालवार यांचा बुधवार दिनांक पाच मार्चला वाढदिवस असून तो वाढदिवस त्यांच्या सावली निवासस्थानी अनेकांच्या उपस्थितीत थाटात व उत्साहात साजरा होतोय आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने नागपूरच्या योगशिक्षिका तथा समाजसेविका मायाताई कोसरे, राजुराच्या ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे, महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, कवयित्री विद्या पिंजरकर, सहज सुचल ग्रुपच्या सहसंयोजिका मूल नगरीच्या नलिनी आडपवार, चंद्रपूरच्या सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा चिडे याशिवाय नागपूरच्या डॉक्टर अंजली साळवे, डॉक्टर स्मिता मेहेत्रे, साहित्यिक मृणाल भगत, समाजसेविका नैना झाडे, सुपरिचित मेकअप आर्टिस्ट डॉक्टर कल्याणी सरोदे, कवयित्री वैशाली राऊत, ज्येष्ठ साहित्यिक वैशाली लाबडे, महिला पत्रकार शोभा जयपूरकर, दीक्षा ठाकरे, मुंबईच्या प्रख्यात गझलकार प्राध्यापक सुनंदा पाटील, वणीच्या नामवंत कवयित्री रजनी पोयाम, हैदराबादच्या ज्येष्ठ साहित्यिक विजया तत्वादी, पथरोटच्या ज्येष्ठ लेखिका विजया भांगे, मूलनगरीच्या ज्येष्ठ कवयित्री स्मिता बांडगे, महिला पत्रकार प्रांजू मखरे, पुण्याच्या पत्रकार स्नेहा मडावी, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, सुपरिचित कवयित्री मंगल मिसाळ, बुलढाणाच्या ज्योती सिगनारे, जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, चंद्रपूरच्या समाजसेविका छबुताई वैरागडे, चंदा वैरागडे, कोकिळा पोटदुखे, मीनाक्षी गुजरकर, कविता जुमडे, वंदना हातगावकर, मुग्धा खांडे, कवयित्री सविता कोट्टी, प्रियंका बेंद्रे, सीमा पाटील, वैजयंती गहुकर, भद्रावतीच्या सामाजिक कार्यकर्त्या किरण साळवी, प्रियंका गायकवाड आदींनी चिमड्यालवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत.
नमस्कार, मी मेघा धोटे, सहज सुचलाची मार्गदर्शिका, आपणा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करते. मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या सहज सुचलाच्या संयोजिका सावलीच्या शैला चिमडलवार यांचा पाच मार्च रोजी वाढदिवस होतो आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या परिवारातर्फे आणि सहज सुचलं परिवारातर्फे त्यांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देते. शैलाताई दोन तीन वर्षापासून काव्यलेखन करत आहे. त्यांची प्रेरणास्थान खरं तर त्यांची बहीण आहे आणि त्यांनी सगळ्यात पहिले मातृभूमीवरती आईवरती कविता लिहिली, ती वृत्तपत्रामध्ये छापून आली. त्याच्यानंतर त्यांनी अनेक ग्रुपमध्ये आणि अनेक वृत्तपत्रांमध्ये कविता त्यांच्या छापून आल्यात. सहज सुचला जॉईन झाल्यापासून त्यांचा क ह्या काव्यलेखनाचा वेग वाढला. खरं तर त्या एक बिझनेस विमन आहे, त्यांचं दुकान आहे आणि धानाचे शेतीचे जे व्यवहार आहे ते ते करत असतात आणि या सगळ्या व्यस्त शेड्यूलमध्ये सुद्धा त्या कविता लिखाण बिलकुल रेग्युलर आणि नित्यनियमाने करत असतात. सहज सुचला जॉईन झाल्यापासून त्यांचं तर लेख वाढला आहे आणि त्यांचं काव्य अतिशय उत्स्फूर्त असतं आणि खूप मनाला भावणारं असतं, त्याच्यामुळे त्यांच्या कविता सगळ्यांनाच आवडतात.
या कविताच्या माध्यमातून त्यां त्या पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचल्या आहेत. त्याचसोबत त्यांना इतर कामाचाही अतिशय आवड आहे. रांगोळी म्हणा किंवा पाककलामध्ये याच्यामध्ये सुद्धा त्या निपुण आहेत आणि त्यांना अनेक त्याच्या संदर्भात त्यांना बक्षीससुद्धा त्यांनी मिळवली आहेत. सध्या त्यांचं एक सदर लिखाण सुरू आहे आणि त्या त्याच्यामध्ये त्या लग लगेचच ते प्रकाशित पण करणार आहेत. त्याच्यामुळे जेव्हा मी म्हणते की सहज सुचला आपल्या काव्यगुणांना, आपल्या कलागुणांना हा पाठपुरावा करणारा आणि समोर वृद्धिंगत करणारा ग्रुप आहे, तर याचं उदाहरण आपण शैलाताईच्या निमित्ताने म्हणू शकतो. आणि अनेकानेक विविध विविध क्षेत्रातल्या महिला या ग्रुपमध्ये येतात. त्यांना त्यांच्या त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, त्यांची त्यांना चालना मिळते, त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि त्यांचा खरोखरच अधिकाधिक प्रगती होते. तर आमचा ग्रुपचा उद्देशच हा आहे की या निमित्ताने सगळ्यांना समोर यावं, त्यांच्या विविध सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांनी अधिकाधिक छोट्या छोट्या तारांप्रमाणे प्रकाशित व्हावं. त्यामुळे या त्यांच्या उद्या त्यांचा वाढदिवस होऊ घातला आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने मा मी माझ्या संपूर्ण टीमतर्फे त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. तुम्ही अशाच समोर जा, कविता लिहा, तुमचे पुस्तकं प्रकाशित करा आणि आणखी आणखी समोर आपल्यासोबत आणखी आपल्या सख्यांना पण तुम्ही समोर घ्या, त्यांनासुद्धा याचं प्रशिक्षण द्या आणि त्यांचे त्यांच्यातली कलागुण वाढेल असं त्यांना त्यांना मी शुभेच्छा देते आणि परत एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.